हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भाऊ बहिणींनो, जेवण बरं का, आज रक्षाबंधन आहे म्हणल्यानंतर तुम्हाला सांगते, आजीच्या इकडं हो का, इथं आजीच्या इथं पोळ्या केल्या होत्या. ती आजी आली होती सकाळ सकाळ, तिला म्हणजे काय रात्रीचं माहिती नव्हतं, त्यामुळे ती आमच्या दोघांना बोलवाय आली होती. म्हणली दोघं बी या म्हणली पोळ्या खायला. म्हणली मी काय म्हणली लेकरं इकडं कोणाचं आलेलं दिसेना म्हणल्यानंतर भाऊ बहिणीनं त्यांनी इथं ते कोणाकोणाचं कोणाचं बी फोन येतात आहे त्यांच्यात, त्यांना बोलण्यासाठी भरपूर जणांचा फोन येतात आहे. तर भाऊ बहिणीनं आली होती इकडं आमच्या आजी दोघाला बी बोलवाय आली होती पोळ्या खायला. मग ते काही रात्रीच गेल्यामुळं म्हणलं आजी ते रात्रीच गेलेला इथं. मग मला म्हणली तू तरी ये. मग आली होती भावा बहिणीनं, हो का आणखी इथंच बसली आहे, काय गेली नाही मी आणखी तिकडे हे करायला. जेव जेव म्हणत होती, काही ही नाही जेवली नाही आजीपाशी. मायरो मायरो म्हणली मम्मी जेव की तू रात्रीपासून जेवली नाही मम्मी, मला बी जेवायचं आहे. म्हणली तू माझ्या बरं जेव मग मी पण जेवते. मग भावा बहिणीनं तिच्या बरं अर्धी पोळी खाल्ली मी, कोरडीच पोळी खाल्ली बघा. मायरूला भात आमटी चारली, पोळी चारली, मी कोरडी पोळी खाल्ली. कारण कसं आहे भावा बहिणीनो, आपण एक उपाशी ताण आपल्या टेन्शनने बसतो, पण लेकरं बाळ उपाशी ठेवणं योग्य आहे का? मायरो आपली तुम्हाला सांगते लहान आहे आणखी तिला भूक लागते. आणि तशा बऱ्याच भावा बहिणीच्या कमेंट येतात की म्हणजे पोटातल्या बाळाची काळजी घे, त्याचा परिणाम लेकरांवर काय, त्याचा परिणाम वेगळा काहीतर होतो. बरोबर आहे तुमचं बरं का, तुम्ही काळजीपोटी बोलताय ती मला पण समजतंय. पण आता काय करू भावा बहिणींनो, मला हो का मी स्वतःला एवढी म्हणजे ही करते का ना स्ट्रॉंग, स्वतःला एवढी स्ट्रॉंग मी समजते आणि हाय पण स्ट्रॉंग आहे मी. माझी पोरगी बी तशीच आहे. कारण की माया रोज जरा सकाळपासून मला 2-3 वेळा विचारलं, मम्मी पप्पा कागद ठेवून गेला आपल्याला, पप्पा कागद सोडून गेला आपल्याला. आता भावा बहिणीनं तिला काय सांगायचं? रात्री तिनं माझ्या हाताला धरलं होतं, तिचा पप्पा गाडीवर पुढं असं जोरात गाडी घेऊन रेस वाढवून गाडी पुढं पळावली. त्यावेळेस मायरो वराडली मागणं, मी पण वराडली. मायरो म्हणली पप्पा थांबा, पण ते थांबलं नाही तर ऐकलं नाही तर जाऊ दे, गेलं गेलं हो का. 2 दिवस त्यांच्या डोक्यात राग आहे ना, होईल आज नाही उद्या शांत. आणि काय त्यांचं तुम्हाला सांगते, जाऊ दे आता, आपल्याला काही कोणाविषयी बोलायचं नाही. भाऊ बहिणी, कसं आहे माहीत आहे का? हो का, मी एकतर माझ्या टेन्शनने टाकते व्हिडिओ, कारण की जी खरं आहे ते खरं आहे. आणि प्रत्येक काही भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की मोबाईल माझ्यापाशी कसा काय? मोबाईल तुम्हाला सांगते विषय, मोबाईल इथंच आहे. मायरूची पप्पाचे कपडे आणलेले काल मी एक दिवस राहायचं म्हणून सगळ्याची एक एक ड्रेस कपडे आणली होती, इथंच कपडे आहे ती. मायरू इथं माझ्यापाशी, मी इथं. त्यांनी स्वतःला आज आंघोळ करून दुसऱ्या दिवशी चडी घालायला असती ना भावा बहिणीनं, ती सुद्धा त्यांनी नेलेली नाही. सगळं इथंच ठेवून गेलेलं आहे इथं. मोबाईल पण इथंच आहे, काहीच नेलेलं नाही त्यांनी. ती काय करत होतं रात्री, मोबाईल इथंच ठेवून गेला, ते चार्जिंग लावला होता तसंच मोबाईल काही सुद्धा घेऊन गेला नाही. तर नुसतं आलं आहे असं आणलेलं काय काय कपडे चोपडे होते ते भावा बहिणीने सगळं इथं ठेवून गेले ते. त्यामुळं मोबाईल माझ्यापाशी आहे, त्यांनी विचार नाही केला. गेलं तर ते घरी जाऊ दे आपलं भावा बहिणी सुखा समाधानाने घरी गेलं. मला फोन आला व्यवस्थित आहे तर घरी. तसं त्यांना आदल्या दिवशी लागलेलं भावा बहिणीनं, ते पाय दुखतच होता त्यांचा, पाय दुखत होता का माहेर आली का ग बाळा? काही कर्म नाही का काय तुला? हं? खाली बस.
नाही करमत आल्याशिवाय.
हं?
आल्याशिवाय.
मोठ्यानं बोल, मी आल्याशिवाय नाही करमत.
हो.
मी तुझ्याजवळच आहे.
नाही.
हं? भावा बहिणीनं म्हणते की तो आल्याशिवाय मला करमत नाही. आता ह्याच्यापाशीच आहे भावा बहिणीनं. मी इकडं आली होती झाडाखाली, लई तिथं शेडमध्ये उकाडतंय मग आजीपाशी. म्हणून तो काय आपली झाडं आहे ती लावलेली दारात, मी इथं बसली. होय मायरो, काय कर म्हणाय तुला? पप्पाची आठवण येते काय?
हं.
हा, जायचं का पप्पाकडं?
हं.
जायचं पप्पाकडं?
नको, गाडी सुद्धा नाही.
गाडी सुद्धा नाही?
हं.
जाऊ की आपण एसटीनं.
नको.
हं? मग कसं जायचं? पप्पाची आठवण येते ना तुला? अहो, येते का पप्पाची आठवण? इकडे व्हिडिओमध्ये सांग की मावशांना काकांना.
काय नाही.
व्हिडिओमध्ये पप्पाची आठवण येते ना? हां, सांग की पप्पाला मग. पप्पा का सोडून गेला म्हणावं आम्हाला.
पप्पाला फोन कर की मग.
पप्पा फोन कर नाही, पप्पाने मोबाईलच इथे ठेवलाय. कोणाच्या मोबाईलवरनं फोन करायचा?
तर भावा बहिणीनं रात्री गेलेलं आहे तर ते, पण तुम्हाला सांगते आमचं टेन्शन आमच्यासोबत, आमचा काय वादविवाद झाला असेल ते आमच्यासोबत. पण त्यात विषय असा झाला आहे भावा बहिणीनं, मी सकाळी टाकला होता एक व्हिडिओ, त्यामध्ये मी रडली, मी जेवली नाही आणि जी खरं आहे ती भावा बहिणीनं खरंच आहे. आणि त्यात आवी भाऊजीने जरा थोडासा भाग घेतलेला होता. ते भाग कसा घेतला की कारण की त्यांनी कमेंट जी आहे ती कमेंट अशा म्हणजे दुसऱ्यांनी कमेंट आपल्या भावा बहिणीने केलेली, त्या कमेंटला रिप्लाय दिलेला आहे. तर कसं काय रागाची बाहुली टाकली. परत तुम्हाला सांगते हे सगळं काय समद खोटं आहे. मी जेवण हे नाही केलं ते सांगितलेलं ते समद खोटं आहे का काय? अहो ह्यांच्यासारखं मला 400 वेळा चारायला येत नाही व, कसलं बी असलं आणि काय बी असलं 400 वेळा मला खायला येत नाही. असं टेन्शन असलं तरी मी ना उपाशी झोपत असते, मी खात नाही आणि पाणी, हे माझ्या जीवाला माहीत आहे. ह्यांना टेन्शन ही चीज काय माहितीच नाही, तर त्यांना वाटणारच की समोरचा माणूस बी आपल्यासारखंच आहे, खादुड खादगीवर नुसतं ध्यान देणारं. पण मी तशी नाही ना, मी टेन्शन असलं ना भावा बहिणीनं मी दोन दोन दिवस जरी म्हणलं तर मला भूक लागत नाही. आज माझा चेहरा तर तुम्ही बघू शकता भावा बहिणीनं किती सुकलाय, मायरूचा सुद्धा चेहरा सुकलाय. मायरू बघ इकडं वर, इकडं वर बघ की. हो, कारण की हे टेन्शन आहे. जे खाऊन पिऊन राहतं ना भावा बहिणीनं आवी भाऊजीसारखं, त्यांना समोरचं माणूस असं वाटतं की ते खाऊन पिऊन व्हिडिओ काढतात, पण मी व्हिडिओ खाऊन पिऊन नाही काढत. माझ्या जीवाला माहिती कालच्यापासून काय खाल्लंय नवऱ्यानं. मी काल सोबत तिथं वडापाव खाल्लेला, त्याच्यावर आत्ता आजीनं मला बळबळ म्हणली, लेकराचा तरी विचार कर की पोटात लेकरू आहे तुझ्या वाढणारं 7 महिन्याचं, त्याचा विचार करून तरी तू जेवणही कर म्हणली, टेन्शन बाजूला ठेवायचं म्हणली आणि आपलं खायचं पियाचं लेकरासाठी म्हणली. मग भावा बहिणीनं खोटं नाही बोलत, मी आजारी पडली अक्षरशः. मला ताप, शरीरात ताप आहे माझ्या, गोळ्या पण नाही त्या मायरूच्या पप्पाला माहिती आहे भावा बहिणीनं. मला 2-4 दिवसाच्या गोळ्या होत्या, मी खाल्लेल्या आहेत, त्यातल्या 3 गोळ्या राहिलेल्या त्या भावा बहिणीनं. त्यानं काय ताप माझा म्हणजे रात्री ताप मला थोडा थोडा आला होता, मग दुपारी मगाशी जास्त ताप आला होता, मग मी झोपली होती. पण त्याच्यावर त्या भाऊजींनी तसं ते व्हिडिओला कमेंट केल्यानंतर भावा बहिणीने मी काय केलं, मी पहिला पूनमताईला फोन लावला. पूनमताईला फोन लावल्यानंतर भावा बहिणीने ते त्यांचं काहीतरी काम चालू होतं. नंतर मी म्हणलं पूनमताईचं काम झाल्यानंतर मला फोन करा म्हणलं, तवर मी योगिता ताईला फोन केला. तर योगिता ताईला फोन केला भावा बहिणीनं, त्यांची तब्येत बरी नाही, मला त्यांना बी टेन्शन देऊ वाटत नाही, कारण की ती त्यांच्या प्रपंचामध्ये इरबडून गेलेले आहे त्या. त्यांनी तर हे कोणाकोणाचं डोक्यात घ्यायचं भावा बहिणीनं, जे त्याचं परपंच आहे तर जे त्याला तर करावं तर लागतातच. हां, आता ही तुम्हाला सांगते भाव आहे तर त्यांचं भावांचं त्यांच्या वेगळं त्यांच्या डोक्याला टेन्शन. मग मी रात्रीपासून जे काय आमचं झालं ते मी सांगितलंच नव्हतं.
कारण की भाऊ बहिणीनं मला वाटत नव्हतं की असं कोणाला टेन्शन देऊ नका, कारण की योगिताताईचं तर योगिताताईच्या मागं आहे, दुखणं भाणं तर तुम्ही बघताय, लेकरं बाळं नसली तर म्हणून काय झालं, जीवाला सुख पाहिजे, ती सुखच नाही त्यांच्या कसलं जीवाला. आता पूनमताई आहे ते बघा, लेकरं बाळं आहे ते त्यांना बघावं लागतंय त्यांच्या नवऱ्याचं तसं. आज त्यांना ड्रेसिंग करायला जायचं होतं भावा बहिणींनो. मग मी ह्या विषय म्हणजे माझं म्हणणं कसं की आता हे किती केलं तर त्या दोघांपेक्षा मोठ्या बहिणी आहे त्या, थोडा तरी ह्यांना मान पाडावा म्हणून मी ह्यांना काय म्हणलं की अशा ना असं मला कमेंट करतात सारखं घरातल्या घरात, म्हणलं असं मला कशासाठी करतात. मग म्हणलं तुम्ही मोठे आहे, जरा दोन शब्द तुम्ही समजून सांगा म्हणून अशा गोष्टी म्हणून भावा बहिणींनो मी पूनमताईला आणि योगिता ताईला कानावर घातलं, कारण की ते आताच नाही सारखं सारखं मला व्हिडिओला रिप्लाय देत असतात या, म्हणजे व्हिडिओला माझ्या देत नाही तर जी कमेंट करणारे जी लोक आहेत ती ना म्हणजे आपल्याला चांगलं सांगणारे त्यांना जाऊन कमेंट करून सांगतात ती ही सगळं खोटं आहे, अमकं आहे तमकं आहे. मग मला कोणाबरोबर वादविवाद नाही करायचा, ह्यांना मी लई मोठी दुश्मनी वाटते ना. आणि ती एक गोष्ट तुम्हाला सांगू का, माझं आणि माझ्या नवऱ्याचं भांडण झाल्यानंतर हे आवी भाऊजी 100% आमच्या दोघात म्हणजे फायदा घेत असतात. मग ही मी गोष्ट पूनमताईच्या आणि योगिताताईच्या कानावर घातली, तर मला योगिताताई काय म्हणल्या की ही गोष्ट लोक आहे ती लोकांना समजतंय कोण किती खरं आणि कोण किती खोटं, लोकांना सगळं समजतंय की कोण कुठं कसं माणूस आहे ते. त्यामुळं मला म्हणतो त्या व्हिडिओ काय तू काढू नको. मी म्हणलं नाही काढत, कारण की हो का ह्याच्या आधी पण व्हिडिओ पडलं, कमेंटला रिप्लाय दिलं, काय काय बोलण्यात आलं भाऊ बहिणींनो, तरी पण आपण कारण की आपल्याला ह्या पूनमताई योगिताताई अशा सांगतात, चांगलं सांगते त्या, म्हणून आपण त्यांच्या एवढं काही लक्ष देत नाही. पण मला एवढं कळतं की फायदा घ्यावा पण एवढा बी नाही, मी लोकाची नाही, मी तुमच्याच भावाची बायको आहे. आज तुमचं आणि तुमच्या बायकोचं जर असती बायको तर तुमच्या बायकोचं तुमचं भांडण झालं तर आम्ही कधी पण चार गोष्टी चांगल्या सांगण्याचा प्रयत्न केला असता, वाईट सांगण्याचा नसता सांगितलं आम्ही वाईट, कारण की आम्हाला समजतंय आपलं कोण आणि परकं कोण. तुम्ही जरी मला परकी जरी मानत असला ना तर परकी तरी खरी, पण भावा बहिणींनो मी तुमच्या एकी वाईट काय बोलत नाही, तुम्ही मला वाईट बोलू नका, मला वाईट समजू नका.
मला बॉम्ब लावू
माझं टेन्शन माझ्या डोक्यात आहे. आज मी दोन दोन जीवाची आहे, माझी पोरगी आज माझ्यासोबत आहे.
मला बॉम्ब लावा लागते का बॉम्ब लावा.
नवरा जरी टेन्शनने गेला असेल तर त्याचा फायदा तुम्ही घेऊ नका. येत्याल माझ्याकडं कवा नाही कवा मला न्यायला, मोबाईल बघायला, काही ना काय असतंय भावा बहिणीनो. नवरा बायकोची किती जरी लागतात थोडी भांडणं झाली तर शेवट एक व्हावंच लागतं, त्यामुळे तुम्ही आमच्यात वाईट होऊ नका. तसं तुम्ही मला पहिल्यापासनं जाऊ दे, तुमच्या नशिबाने तुमच्या पद्धतीनं तुम्ही मला काय समजत असाल ते समजत असाल, पण भावा बहिणींनो मला एवढंच सांगायचं होतं. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझं टेन्शन मला आहे. Bye bye.